ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पारनेर तालुक्यातील मांडओहोळ नदीपात्रामधील बोरवाक वस्ती इथे अवैध वाळूचा उपसा जोरदारपणे सुरू आहे. जेसीबीच्या साह्यानं ट्रॅक्टरमध्ये तसेच डंपरमध्ये वाळू वाहतूक सुरू आहे. दररोज प्रशासनाच्या नाकावर टिचून वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू तस्कर याकडे पारनेर महसूल विभागाकडनं दुर्लक्ष होत आहे. हा उपसा तातडीनं थांबवावा आणि संबंधितांवरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संबंधित गावामधील ग्रामस्थांकडनं करण्यात येते. टाकळीढोकेश्वर परिसरामधील वासुंदे चौकामध्ये आणि मांडओहोळ फाटा इथून खुलेआम वाळू वाहतूक सुरू आहे. पोखरी, देसवडे, मांडवे, पळशी, तास, वनकुटे परिसरामधील मुळा नदी पात्रामध्ये आणि मांडओहोळ धरणावरील मुळा नदी पात्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून बेसुमारपणे अवैध वाळू उपसा सुरू आहे. याकडे पारनेर महसूल प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. पारनेर तालुक्यातील काही गावांमध्ये वाळू बंदी करावी असा आवाज उठवण्यात गेल्यास त्यांना जीवे मारण्याची धमकी आणि दमबाजी केली जाते. सततच्या वाळू वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे परिसरामधील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे आणि त्यामुळे स्थानिकांनाही खड्ड्याच्या रस्त्यांमधनं वाट शोधावी लागते. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे रस्ते दुरुस्त केल्यानंतर देखील तात्काळ खराब होत आहेत. त्यामुळे वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे पारनेर महसूल प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि बेकायदेशीर वाळू वाहतूक करणाऱ्यांवरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी संबंधित गावामधील लोकांमधनं केली जाते. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.